हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे संघर्ष कन्या. तर हा व्लॉग दसऱ्याच्या दिवशीचा स्टार्ट केलेला आहे, बघू शकता. तर पुरणपोळींचा स्वयंपाक असतो. तर मी इथं एक ग्लास हरभऱ्याची डाळ कुकरमध्ये व्यवस्थित लावून घेतली स्वच्छ पाण्याने धुवून, आणि मी लगेच इथं पीठ मळायला घेतलं. बघू शकता पीठ वगैरे मळून ठेवलं ना तर थोडंसं पीठ मऊ होतं आणि पोळ्या छान अशा मस्त फुगतात. तर मी इथं लगेच माझं कुकर मी बघू शकता इथं डाळ शिजलेली होती. तर बघू शकता किती छान अशी बारीक द डाळ शिजलेली आहे. तर इथं बघू शकता अशी छान अशी शिजलेली होती. मग मला लगेच त्याचं पुरण तयार करायचं होतं, तर मी लगेच पुरण तयार करायला घेतलं. तर त्याच्यामध्ये एक ग्लास डाळ टाकली, थोडंसं बडीशेप इलायचीची पावडर टाकून घेतली आणि मस्त असं हलवून घेतलं. बघू शकता सर्व एकत्रित झाल्याच्या नंतर लगेच मग मी चाळणीमध्ये, पुरणाची चाळणी आहे माझ्याकडं, तर त्याच्यामध्ये मी सर्व बारीक करून घेतलं. आमटीसाठी थोडंसं साईडला डाळ काढून घेतली आणि सर्व एकत्रित असं मस्त हलवून घेतलं. पुरण लगेच मी तयार करून घेतलं. बघू शकता किती छान असं मऊ असं झालेलं होतं माझं पुरण, खूप छान झालेलं होतं. तर बघू शकता इथं चाळणीने मस्त असं काढून घेत होते. तर इथे छान असं माझं पुरण तयार झालेलं होतं. मी थोडंसं हवेला ठेवलं तर खूप छान असं झालेलं होतं. तर लगेच मला आमटी बनवायची होती. तर आमटी बनवण्यासाठी मी लगेच इथं सामान वगैरे घेतलं सर्व आणि ते व्यवस्थित सर्व भाजून घेतलं. भाजून घेतल्याच्या नंतर लगेच मला पोळ्या वगैरे बनवायच्या होत्या. सण असल्याच्या नंतर सर्व बायकांना तर माहीतच असतं किती अशी गडबड वगैरे असते. तर मी सर्व इथं आमटी वगैरे बनवून घेत होते, सामान वगैरे सर्व, कांदा तर भाजून घेतलेला होता मी. तर बघू शकता इथं तर दसऱ्या दसऱ्याच्या दिवशीचा हा व्लॉग आहे. पुरणपोळी करतात, तर मग मी त्या दिवशी शूट केलेला आहे. नेट प्रॉब्लेम असल्यामुळं काही मला तो एडिट करता आला नाही आहे, तर मी आज एडिट करत आहे. तर बघू शकता इथं पेस्ट वगैरे सर्व केली आणि मग इथं आमटी बनवायला घेतली. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा चांगला. तर व्हिडिओ वगैरे बघता तर नक्की दररोज कमेंट पण करत जा. तुमच्या कमेंटमुळं मला पण थोडंसं असं कसं उत्सुकता येते की बाबा आपण हो आपण बनवतात तर कोणी ना कोणी आपले व्हिडिओ वगैरे बघतात. तर तुम्ही सर्व कमेंट करत जा. आवडत असेल तर लाईक शेअर करा आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कसं म्हणजे कोणी पण बघतात सबस्क्राईब वगैरे करत नाही, तर तुमच्या एका सबस्क्राईब करून कसं मनाला शांत वाटतं की बाबा हो आपले पण सबस्क्रायबर आहेत, तर थोडे व्हिडिओ वगैरे बनवण्यामध्ये इंटरेस्ट येतो. तर बघू शकता इथं माझा स्वयंपाक वगैरे तर चालूच होता. तर एक सांगायचं, काही लोक असे पण असतात काही सबस्क्राईब करत आहेत आणि काही लगेच अनसबस्क्राईब सबस्क्राईबर करत आहेत. तर कसं राहतं माहिती का, कोणाला पण काही कोणी पुढं गेलेलं काही देखवत नसतं, पण किती पण झालं ना तर त्याची स्वतःची अशी मेहनत असते. तर मी जेव्हा याच्यामध्ये आले तेव्हापासून मला माहिती आहे ना, तर सर्व मेहनतीचंच काम आहे. कोणाला काही वाटतं की ती काय ते यूट्यूबवर चालवणं म्हणजे काही सोपं आहे का नाही, तसं नाही, खूप अशी मेहनत करावी लागते. तर मी लगेच इथं पोळ्या वगैरे बनवायला घेतल्या.
बघू शकता किती छान अशा मस्त टम्म फुगलेल्या अशा माझ्या पोळ्या होत होत्या. तर बघू शकता, तर तसं काही नसतं, स्वतःची मेहनत करावीच लागते. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, चांगला भरभराटून सब मला असा सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळे मला पण थोडं असं की वाटेल हो माझी सब सब सबस्क्राईब.